Audio Jungle.
जिल्हाधिकारी कार्यालयावर ख्रिश्चन समाजाचा मोर्चा. ख्रिस्ती धर्मगुरूंना जीवे मारण्यास अकरा लाख रुपये रकमेचे आमिष दाखवणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या चिथावणीखोर वक्तव्याबद्दल तात्काळ आमदारकी रद्द करून गुन्हा दाखल होऊन कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे. ख्रिश्चन धर्मगुरूंना जीवे ठार मारण्यासाठी अकरा लाख रुपये रकमेचे आमिष दाखवणाऱ्या आमदार गोपीचंद पडळकर यांच्या चिथावणीखोर वक्तव्याबद्दल तात्काळ गुन्हा दाखल करून कारवाई करण्याच्या मागणीसाठी ख्रिश्चन समाजाच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलं. यावेळी मोठ्या प्रमाणात धर्मगुरू आणि समाज बांधव उपस्थित होते. या निवेदनात म्हटले आहे की ख्रिस्ती समाज गेली काही वर्षांपासून आपल्यावर होणारा अन्याय दूर व्हावा यासाठी शासन, लोकप्रतिनिधी, प्रशासन यांच्याकडे विनंती करीत आहे, परंतु परिस्थितीत बदल होत नाही. या उलटपक्षी त्यात वाढ होतीये ही वस्तुस्थिती आहे. नुकतेच महाराष्ट्रातील सागळी येथील आमदार गोपीचंद पडळकर यांनी शहरातील सार्वजनिक कार्यक्रमात ख्रिश्चन धर्मगुरूंविषयी अत्यंत चिथावणीखोर, अपमानास्पद आणि हिंसाचारक प्रवृत्त करणारे वक्तव्य केले असून त्यांनी ख्रिश्चन धर्मगुरूंचा सैराट करणाऱ्यास अकरा लाख रुपयांचं बक्षीस देण्याची घोषणा केली आहे. हा प्रकार केवळ एक धर्म किंवा पंथ नव्हे, तर भारताच्या संविधानाच्या मूलभूत मूल्यांवर आणि शांततामय सह अस्तित्वावर थेट आघात करणारा आहे. त्यांच्या वक्तव्यामुळे राज्यभरातील आणि देशातील ख्रिश्चन धर्मगुरू आणि ख्रिश्चन समाज भयभीत झाले असून त्यांच्या जीवितास आज धोका निर्माण झाला आहे. असे कृत्य करून ख्रिस्ती धर्मीयांच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या असून या घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो आणि संयोजकांवर आणि आयोजकांवर देखील योग्य ती कारवाई करण्यात यावी अशी मागणी ख्रिस्ती समाजाच्या वतीनं करण्यात आली आहे.
परमेश्वराच्या नावाला धन्यवाद असो. आम्ही जे निवेदन घेऊन पडळकरच्या निमित्ताने या कलेक्टर साहेबांना भेटण्यासाठी आलो होतो, ते निवेदन कलेक्टर साहेबांनी आपलं स्वीकारलेलं आहे. त्याची पूर्ण माहिती घेतलेली आहे की निवेदनामध्ये काय आहे. निवेदनामध्ये जे आहे की पडळकर यांनी सैराट करायला सांगितलेलं आहे. जे धर्मगुरू आहेत, जे पास्टर्स आहेत, खेडेपाड्यात फिरत आहेत, त्यांना ठोका, ठोकले तर तुम्हाला पाच हजार रुपये, पाच लाख रुपये आणि त्यांचं मर्डर केला तर अकरा लाख रुपये देण्यात येईल असं त्या निवेदनात म्हटलेलं आहे. आणि त्या संबंधाने आम्ही कलेक्टर साहेबांना ते निवेदन दिलेलं आहे. कलेक्टर साहेबांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे आणि निवेदन स्वीकारून त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की बाबा जे निवेदन तुम्ही दिलेलं आहे ते गोपीचंद पडळकर यांच्यावरती आम्ही कार्यवाही करणार आहोत. मी पोलिसांकडून माहिती घेतो आणि त्याच्यावरती कारवाई करतो असं आश्वासन त्यांनी दिलेलं आहे. आणि त्यांनी हे आश्वासन दिल्यामुळं आपण आता आपल्या घरी जाणार आहोत. पण जर ह्या का आश्वासनावरती जर ठोस कारवाई झाली नाही तर याहीपेक्षा तीव्र आंदोलन आपण करणार आहोत असं त्यांना सांगितलेलं आहे. मोर्चा, तीव्र मोर्चा, मोठा मोर्चा काढणार आहोत.
महाराष्ट्राच्या विधिमंडळचे सदस्य आमदार गोपीचंद पडळकर यांनी काल कुठंतरी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे, चिथावणीखोर वक्तव्य केलेलं आहे. ख्रिश्चन समाजाचे जे धर्मगुरू आहेत त्यांना जीवे मारण्याची अशा प्रकारचं आव्हान, खरं तर ही आमदारकी आहे की अतिरेकी प्रवृत्ती हे बघावं लागेल. या राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब हे खरं तर यांच्या पक्षातील ह्या आमदारकीची संधी या गोपीचंद पडळकर यांना दिली. समाजातील सलोखा आणि शांतता कायम ठेवण्यासाठी खरं तर प्रत्येक या राज्यातील प्रत्येक पक्षाची ही जबाबदारी असती आणि असे वक्तव्य करून निश्चित प्रकारे ही चिथावणी दिल्यासारखी आहे. त्यांनी यापूर्वी देखील व्यासपीठावर जाहीररित्या असं भाषण करून विविध समाजामधील लोकांचं त्या ठिकाणी मनाची वेदना त्यांनी पोचवलेल्या आहेत. मला असं वाटतं भलेही तुम्ही कुठलंही काम नसल करत, जनतेचे अनेक प्रश्न आहेत, आव्हानं आहेत, परंतु मला विशेष करून सांगावं लागेल की ख्रिस्ती समाज, ख्रिश्चन समाज हा शांतता प्रिय समाज आहे, नम्र समाज आहे. ही कुठलीही मागणी यांची खऱ्या अर्थाने समाजामध्ये कधीही नसती. ते त्यांच्या त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांचे आव्हानं सांभाळत त्यांनी निश्चित प्रकारे आत्तापर्यंतची वाटचाल केलेली आहे. आणि ज्या प्रकारे जर मागणी होत नसल तर तरी देखील तुम्ही हे असे काही आमदार समोर आणून नेमकी या राज्यातील सत्ताधारी पक्षाला नेमकी करायचं काय आहे? एक आपण बघतोय बऱ्याचशा आमदार आमदार व्यक्तींना या ठिकाणी कुठली तरी सुपारी दिली गेली का, किंवा कुणीतरी याच्यामध्ये मार्गदर्शन करतंय का? कारण इतकं जर एक हाती सत्ता मिळवलेली आहे, एवढ्या मतांनी आपण निवडून आलेले आहेत, तर त्या ठिकाणी तुम्हाला एकीकडं एक विषय असा असतो की आपण जर एवढ्या मतांनी निवडून आलेलो आहे तर कुठंतरी समाधान व्यक्त केलं जात असतं, आनंद उत्सव होत असतो, लोकांचे प्रश्न सोडवण्याचं आव्हान सांभाळून त्या ठिकाणी आपण चांगलं काम करून दाखवावं अजून, अशा प्रकारची स्थिती असती. परंतु काही जणांनी एक प्रकारची एक वेगळी भूमिका मांडत कुठला समाज कसा त्या ठिकाणी दुखवल, समाजामध्ये तेढ कसा निर्माण होईल, अशा पद्धतीने या राज्यामध्ये हे चालू शकणार नाहीये. ठीक आहे, एकीकडं आता पावसाळी अधिवेशन होणार आहे. आमचे देखील काही आमदार संपर्कात आहेत. या राज्याचे एक युवा चेहरा रोहितदादा पवार असतील, सन्माननीय आदित्यसाहेब ठाकरे असतील, अशा सगळ्यांशी आम्ही संपर्क साधून की अल्पसंख्याक समाजालाच टार्गेट करणं या मंडळींनी सोडून द्यावं, नाही तर गोपी असेल किंवा टोपी असेल, हे जर की एक संयम असतो. आता हे धर्मगुरू इथं बाजूला आहेत, यांच्या समोर असं बोललेलं आक्रमक भाषा चालणार नाही, मी माफी इच्छितो. परंतु साहेब, समाजामधील देखील आमचे तरुण पोरं कुठंतरी यांचा संयम असतं, तर यांची पण गाड्या ह्या आमदार लोकांच्या कुठं ना कुठं जातात, इथं नगरमधून जातात. यांनी जरा तोंड सांभाळून बोलावं. राज्याच्या सन्माननीय मुख्यमंत्री साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री साहेब, ते अजितदादा असतील, एकनाथ भाई शिंदे असतील, यांनी सगळ्यांनी याच्यावर कुठंतरी नियंत्रण ठेवलं पाहिजे यांना. कारण तुमचंच जर हे ऐकत नसतील आत्ताचे आलेले आमदार, तर त्याच्यामध्ये तुमचं उपमुख्यमंत्री म्हणून किंवा मुख्यमंत्री म्हणून मी एक लहान कार्यकर्ता आहे, परंतु आपल्या देखील नेतृत्वावर शंका निर्माण होती. अशा परिस्थितीमध्ये आम्ही ख्रिस्ती समाजाच्या वतीने मी परत एकदा एक नम्र विनंती करतो, कारण नम्रता ही एकदा दोनदा दाखवण्याचं काम केलं जाईल. इथून पुढं जर आपण असंच करत असाल तर अशा म्हणजे प्रवृत्तींना, अशा जित्राबांना देखील ती धडा शिकवल्याशिवाय समाज राहणार नाही, असं या ठिकाणी सांगतो.
ठिकाणी सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व ख्रिस्ती बांधव व सर्व धर्मगुरू या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत आणि आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. गेल्या काही दिवसापूर्वी गोपीचंद पडळकर हे आमदार यांनी जे बेफाम वक्तव्य करून ख्रिस्ती धर्मगुरू यांची सुपारी दिलेली आहे, त्यांना अकरा लाख रुपयाची सुपारी देऊन त्यांना जीवे ठार मारण्याची त्यांनी जे वक्तव्य केलेलं आहे त्याचा आम्ही जाहीर निषेध केलेला आहे. आणि सन्माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन देऊन त्यांचे आम-, आमची जी व्यथा आहे ते त्यांच्यासमोर मांडलेली आहे आणि त्यांनी देखील आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की लवकरच या सर्व गोष्टीची सत्यता बाळगून आम्ही त्याच्यावर कारवाई करू. गोपीचंद पडळकर यांनी जी आमची बहीण ऋतुजा हिने जी आत्महत्या केली तिचा त्या गोष्टीचा त्यांनी धागा पकडून राजकारण करून आणि त्या गोष्टीला त्यांनी वेगळं वळण दिलेलं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही धर्मांतर करतो, परंतु ती आमची बहीण जी आहे तिने जी आत्महत्या केलेली आहे तिच्या दुःखात देखील आम्ही सर्व ख्रिस्ती बांधव आम्ही सर्व प-, पूर्ण मनाने तिच्याबरोबर आहोत, त्यांच्या दुःखामध्ये आम्ही सहभागी आहोत. जर कोणी ख-, यदा कदाचित जर कोणी दोषी असेल तर त्याच्यावर कठोर ते कठोर कारवाई करावी, आम्ही कुठल्याही त्याला समर्थन करत नाही. परंतु या अनुषंगानं एक, अ, आमच्या ख्रिस्ती लोकांबरोबर जो लपंडावचा डाव खेळला जात आहे, जे धर्मांतराचं बिल आणण्यासाठी हा जो कुभांड रचण्यात येत आहे, या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी जाहीर निषेध करत आहोत. जर त्यांच्यावर जर कुठल्याही प्रकारची कारवाई झाली नाही तर येणाऱ्या दिवसात आम्ही आमचं आंदोलन अतिशय तीव्र करू आणि हा जो शांतताप्रिय ख्रिश्चन समाज आहे हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.